नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत चमचमीत आणि पौष्टिक अशी मुगाची उसळ. तर मुलांना पावासोबत किंवा त्यांच्या टिफिनमध्येही मस्त अशी उसळ होते. तर सोप्या पद्धतीने मुगाची उसळ बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी दोन वाट्या मोड आलेले मूग घेतले आहेत. त्यामध्ये एक साल काढून बटाटा असा चिरून घेतला. मूग मी दिवसभर भिजवत ठेवला होता. त्यानंतर रात्री कॉटनच्या कपड्यात बांधून ठेवला आणि मग सकाळी उसळ करायला घेतली. जर मोड आले नसणार तरी दोन दिवस पाण्यात ठेवू नका किंवा कपड्यात ठेवू नका, त्यामुळे मोड जास्त येतात आणि मग उसळ पचायला थोडीशी जड जाते, म्हणजे त्याचं रूपांतर जाडात होतं. तर गॅसवर मी आता कढाई ठेवून घेतली. यामध्ये आवश्यकतेनुसार तेल गरम करून घेतलं आणि पाव चमचा एवढी मोहरी, मोहरी फुटल्यानंतर अर्धा चमचा एवढे जिरे टाकून घेतले. जिरेही चांगले तळतळले की यात घालूया पाच ते सहा लसण पाकळ्या असे काप करून घेतलेले. त्यानंतर आवश्यकतेनुसार हिरवी मिरची कट करून घेतलेली आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरून घेतला. आता मस्त परतवून घेऊयात. कांदा थोडासा गुलाबी रंगावर आला की यात घालूया दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पानंही फोडणीत मिक्स करून मस्त परतवून घेऊयात. परतल्यानंतर यात घालूया एक बारीक चिरलेला टमाटा आणि त्यानंतर घालूया थोडीशी चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद आणि चिमूटभर हिंग. आता मस्त असं मिक्स करून घेऊया आणि फोडणी चांगली परतवून घेऊयात. टमाट्याचं थोडंसं पाणी होईपर्यंत आपण हे परतवून घ्यायचं आहे. हे परतल्यानंतर यात घालूया आता धुवून घेतलेले मूग. तर मुगाचं मस्त असं पाणी निथळून गेलंय. तर आता एकसारखं बटाटा आणि मूग फोडणीमध्ये मिक्स करायचं आहे. तर मसाल्यामध्ये हे परतवून परतवून घ्यायचं आहे. तर मुगाचं थोडंसं प्रमाण कमी होईपर्यंत आपल्याला हे मध्यम आचेवर परतवून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं परतल्यानंतर यावर चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. तुम्ही या मुगाच्या उसळमध्ये अजून थोडीशी पाव चमचा एवढी मिरची पूड देखील टाकू शकता किंवा मुलं खात असतील तर हिरवी मिरची कट करताना थोडीशी मोठी कट करा. आता यामध्ये अर्ध्या कपापेक्षा थोडंसं कमी पाणी मी घालून घेतलं आणि एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात आणि एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घेऊयात. आता पाच मिनिटानंतर चेक करून पाहूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी उसळ शिजली आहे. आता वरून घालूयात बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. गॅस बंद करूयात आणि गरमागरम मुगाची उसळ सर्व करूयात. मुलांच्या टिफिनसाठी मस्त उसळ होते.
आणि आपणही हे मस्त अशी ब्रेकफास्टसाठी खाऊ शकतो. आता मूग मस्त अशी शिजून गेलेत. एक मुगाचा दाणा तुम्हाला प्रेस करून दाखवते. हे पहा, थोडंसं प्रेस केलं तर मस्त असा मऊसूत मूग झाले आहेत. तर तयार आहे आपली गरमागरम मुगाची उसळ. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.